अव इंदुरीकर तुमचं कीर्तन होत भारी, हसण्याची मजा पोर करीत होते घरी. अन टीका केली तुम्ही गरीबाच्या पोरीवरी, नव्हतं असं करायचं कधी. तुम्हाला बी घरी मुलगी होती एक, लोकाच तुम्हाला हे वाटलं कस, म्हणून गेलात पण फसलात कस. आणि कवा बी कोणाला चान्स येत असतो बरे, आणि कीर्तनाची मजा इंदुरीकर होती बघ खरी. आणि केली तुम्ही टीका तुम्हालाच बसलाय झोका, आणि कसा आलाय मोका पण लेकीला काही म्हणू नका. हात जोडीते मी तुम्हाला होदारी, अव कीर्तनाची मजा लई होती की घरी. पोर बाळ टिंगल करीत होते दारी, अव महाराज कीर्तन सोडू नका बरी.